महाराष्ट्र केसरी म्हणून ओळख असलेल्या सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली जी शस्त्र आहेत ती शस्त्र बाळगल्या प्रकारे त्याला या पंजाब पोलिसांनी अटक केली आणि ही कारवाई जी आहे ती समोर आली आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र भरातून या एखाद्या पैलवानाविषयी घडलेल्या घटनेमुळे एक वेगळ्या प्रतिक्रिया ज्या पाहायला मिळतात मी सध्या कोल्हापुरात आणि सगळी दृश्य जी आहे ती आपण पाहतोय की ज्या ठिकाणी सिकंदर शेख ज्या गंगावेश तालीम परिसरामध्ये गंगे गंगावेश तालीमित कुस्ती खेळत होता तोच हा सगळा परिसर आहे आणि याच सगळ्या परिसरात नेहमी सिकंदर शेखचा फॉवर देखील असायचा त्यामुळं अनेक वेळा लोक त्याला जवळून बघायचे त्यामुळे कोल्हापूरकरांनी सुद्धा त्याच्यावर अनेकदा महाराष्ट्र केसरी असे हिंदी केसरी म्हणून किताब मिळवल्यानंतर त्याच्याबाबत एक जो ओढा आहे तो ओढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं त्यामुळे हा सगळा परिसर जो आहे तो पाहायचं झालं तर अनेक वेळा अनेक कुस्तीगीर जे आहेत ते या परिसरामध्ये फिरत असतात त्यामुळं मल्ल जे आहेत ते फिरत असतात त्यामुळं अनेकांना कुस्तीपटू जे आहेत ते सुद्धा परिचित असतात या ठिकाणच्या काही परिसरातील नागरिकांशी आपण संवाद देखील साधतोच आम्हा कुठलं गाव कुठलं गाव पन्हाळा कोटोली माळवारी कुस्त्या बघताय की नाही कुस्तीच आहे माझा माझा पोरगाने असलेला आहे काय हा सातशे दोन हजार सोळा जायशील खांचा गाव बस मोठीबाग मधन मोतीबाग मध्ये सारंगाकड होता काय आम्ही किती वर्ष कुस्ती केला आम्ही कुस्ती केला दहा पंधरा दहा वर्ष आता वय आहे एकसड वय हा शून्या तुम्ही निर्माण केलंय आता दहा जणांवर चार एकर रान बागाईत किराण मारतो दुकान आहे पोतुली खेडीची बँके खाली हे देणार आहे जागा पोतुली पेपरला देणार आहे जागा की शून्यातून वीस निर्माण करणारा पंधरा तालुक्यातला धान्य वाघ कुणाचा पाच रुपये कर्ज नाही बिझनेस आहे मुलगा बघतोय दुकान आहे खेडीची बँके खाली सुरुवात पुस्ती पासून सुरुवात पुस्ती नाही आम्हाला मार्केटला पंधरा पैसे कोतो शंभर किलोला ट्रक भरलाय आणि गाडी भरली आहे शंभर किलोची त्याच्यानंतर त्याच्यानंतर तीस वर्षे अडीशीरन मापून धंदा केलाय धान्याचा भागात चार सात गाडी स्वतः घेऊन नवीन त्यानंतर मुलगा स्कूल बस महाराज गाठला हॉस्टेल ला रे. सारंग सरा ठेवला ठेवला होता हा दोन हजार सोळा ला त्यांनी काशीपोट घेतलं जालनाला हा आणि बीपेड झाला बारशी शिवाजीराव देशमुख विद्यालय बारशी हा कुस्तीतनं खेळून करमाल जिल्ह्यात न त्या बिफेड झालं भुकडची पेड दिलंय आणि आता तो कॉलेज तिथं कुस्ती संकलन काढलंय तिथं तो टीचर म्हणून सकाळी पाच एका असतो मला सांगा मिरज माझ्या टोपड्या आहेत मला किमान माझं दुकान आहे तर ते व्यापारांची खाती भीती असं असते तेव्हा आता ही शॅम्पल घेतली मिरची व्यापार आहे मोठा रोज या परिसरात रोज नसतो हे माझे मामा आहेत मामी भाऊ हे मिरची मला सांगा सिकंदर शेख माहिती आहे सिकंदर शेख सगळी माहिती आहे मी yeah. पुष्कळ त्यांच्या न्यायालयात म्हणतोय असा केलं मी मैदान घेतोय पालेलं अकरा डिसेंबरला अकरा yeah. मार्च जो महिना उठला नोव्हेंबर कोणत्या डिसेंबरला त्यांच्या वाटला पुण्यतिथी असतात कोणाच्या केवले बांधकण सभापती तिथं मैदान माझं सिकंदर शेख सिकंदर माहिती आहे सिकंदरला विचारा श्रीकांत सागावकर त्या पिरियड मध्येच करायचं नाही सिक्कन सिकंदर इथं झाला त्याचा खेळ कसा होता सिकंदरचा खेळ नाटकाय ना कुस्ती बघितली नायकबावर बघितली सिकंदर शिकची वारनेव बघितली वारनेव एक नंबर कुस्ती मारली सिकंदर ना कष्टाचा माणूस कष्टाचा माणूस या वाडला कष्टा या वाडला त्यात मी कष्ट करून शिकला ना तेव्हा नांदावीचा पैलवानगावी पैलवान त्याला त्या प्रकरणात त्याला आता अटक पण केलेली आहे का छत्र नाही फक्त दोन नंबरवर जरा शेवटी सगळे गल्लीतलं पार पण तवा घेत मी काय म्हणतो सगळे आता कसं आहे माझ्या एक कलियोग आहे सिकंदर प्रकर जरा आयुष्य करिअरचा धोक्यात आलं तर काय केलं तू छत्र बाळगल्याप्रमाणे त्याला अटक केली आहे मग ते आपण एवढं नावाबाल राज्यात जिल्ह्यात आपल्या महाराष्ट्रात एवढ्या जाय नाही कशाला लागते आपल्याला आपण आपल्या आता मीच म्हण मला कशा शस्त्र लागते माझे पण मित्रपी वगैरे आहेत कालमितले पेस आहेत भरपूर बाजीराव पाठी फार आहेत आहे संजीरावात भाऊ खरच मित्र आहे मग काय काय बी करूया आपण असं करायला करायला पूरबावे शिकवायची प्रगती करायची वाईट मार्गाला जायचं नाही नाव करणाऱ्या माणसांना तरी वाईट मार्गाला जायचं नाही काय मामा बरोबर वाईट मार्गाला जायचं नाही मामांचं खरंच खूप चांगला असल ना खर तर कुस्तीपटू म्हणून सिकंदरचं नाव होतं या परिसरात फिरत पण होतं तू बऱ्याच वेळा आता खरं तर काय नेमकं या सगळ्या आता घडलेल्या प्रकारांचं तुमचं काय हो ना हुकास तू काही झाला तू म्हणजे काय तु म्हणतो कळायला किती कष्ट कष्ट कराय किती लागत आणि गमवाय किती लागते आणि याला अक्कल तोच ते कळलं का आम्ही आता काय नाही खरा यांच्या आम्ही आमच्या मामाचे नेवणे आणि इथलं मार्केट वेळा घेऊन जाऊन तिथे आमाली करत होती त्यातनं आम्ही एवढं पुढे गेलो कुणाला एक पन्नास तालुक्यात माझा पोटतून संजयराव सागावकर पैलवान मुला प्रसिद्ध आहे श्रीखान सागावचे वडील कोण होतास तू कोण झालास तू चार जनावर आहेत माझ्या आता दुधाची आठ जनावर फुल आहेत दोन किलार गाय आहेत मोठ्या बघायला मिळतील रोजचं एक आजारचं दूध लागतो बारा तेरा लिटर संध्याकाळ खायला चार लिटर घरात ठेवतो ते। दोन नाच आहेत सगळं आयुष्य काय ना काय सिकंदरला कधी पाहिलेलं तुम्ही कस काय नेमकं त्याचा परिसर परिसरात सिकंदरला मी भाष्ट केसरी झाला त्यावेळी पाहिलेला त्यानंतर मी माझ्या तालमीत एवढा असताना बघितलेला नाही काय ज्यावेळी त्याने महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळीच बघितला मी त्याला तुम्हाला काही माहितच नव्हतं ना सिकंदर केसरी कुस्ती बद्दल चांगला आहे परंतु ते आत्ताचे जे काळे काय झाले ते चुकीच आहे कारण एवढा मोठा पळवान काय पंजाब मध्ये त्याने बऱ्याच कुस्त्या मारून आपलं नाव लोक केलं परत गरिबीतनं तो मोठा झाला आता त्याच्या याला चांगलं कुठं वेळ आलत थोडी घटना घडली फार चुकीची आहे त्याच समर्थन कोण करणार नाही आणि आपल्या तर बुद्धीला हे खेळाडू नाही त्याला पुढे जायला पाहिजे तो जात होता हे करत होता परंतु आता हे आता कसं घडलं काय घडलं हे त्याच त्याला माहित काय का त्याला उगस त्यात ओवलं गेलं काय झाले कुणी त्याचा तपास करतील किती वर्ष बरेच वर्ष होतात परंतु माझ्या तर बघण्यात म्हणजे मी सांगतोय का माझ्या बघण्यात ज्यावेळी तो महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळी माझ्या पक्ष आला नाही तर नाही कोल्हापुरात म्हणजे काय असं त्याला कंटिन्यू आता बाकीचे पेलवान असतात तसं काय त्याचा जास्त वावर इतकं जास्त नव्हता कोल्हापूर म्हणजे गंगाल बाकीची आता आमची पेलवान आहे ती कशी प्रत्येक घरटू गरटू ओळखी जे आहे परिचय जे आहे तसं सिकंदर शेखचा कधी परिचय आमच्याशी आला नाही किंवा नाही त्या मिरवणुकीच्या वेळी त्याला आम्ही हो सिकंदर शेख महाराष्ट्र किचडी झाला एवढंच पाहिजे त्यावेळेस सामान्यांच्या प्रतिक्रिया खर तर एक कुस्तीपटू म्हणून सिकंदर शेख नाव कमवलं आणि कोल्हापूर मध्ये त्याच नाव जायचं कुठलं गाव कुठलं गाव कुठलं आहे अनेक वेळा या ते आपले सिकंदर शेख न आपली कुस्ती जी आहे ती खेळलेली होती आणि त्याच्यानंतर आपलं नाव कमावण्याची संधी जी आहे ती सिकंदरला मिळाली होती या ठिकाणी काही अन्य सुद्धा लोक आहेत त्यांच्याशी देखील आपण संवाद साधू खर तर काय मामा कुठलं गाव शिंगणापूर बर रोज असता काय एरियात रोज असतो समोर आहे मिळतो नाही का ना पहिला पहलवान आता तर सध्या कोण नाही त्याचं काम चालू आहे काम झाल्यानंतर दा पहलवान वाचल सगळे सोलापूर कुर्टवाडी बार्शी पंढरपूर पुन्हा त्या साईड चे इथले सगळे लोक शिकतात तिथे सिकंदर शेख माहिती आहे का हा सिकंदर शेख काय एवढं माहित नाही महाराष्ट्र केसरी झालता केसरी झालेला त्या पेपर मध्ये बघितलं त्यानंतर पुन्हा कधी नाही कधीच नाही कधी तिथे येऊन गेले सत्कार झाला त्यांचा तिथे सत्कार केला कधी भेटला की नाही माझ्या नजर शेवबाई तुम्ही येऊन सत्कार केला भेटतो येत सिकंदर शेखला नाही थोडा टायम मिळाला नाही आता सिकंदर शेखला एका झाली नाही काय कशामुळे झाली काय एका त्यांना शस्त्र बघितलं म्हणून काय माहिती काय माहिती तुम्ही कधी बघितलं नाही सत्कार केला हे सगळे कोल्हापूर आहेत दादा किती झालं किती वर्षांपासून दुकान आहे आपलं किती वर्षांपासून दुकान आहे आपलं या परिसरात किती वर्षांपासून दुकान आहे म्हणलं या परिसरात गंगा विसाईल परिसरात बरेच वर्ष आहे रोज इथं सिकंदर शेख कधी येत येत होता नाही नाही होती दादा थोडे कामात आहेत त्यामुळे आपल्याला प्रतिक्रिया देतील पण सिकंदर शेख ज्यावेळेस या ठिकाणी या परिसरामध्ये असायचा त्यावेळेस त्याला पाहण्यासाठी सुद्धा लोक अनेक लोक आहेत या परिसरामध्ये येत होते त्याची खेळी जी आहेत ती प्रसिद्ध होती त्याचे अनेक डाव जे आहेत ते प्रसिद्ध असायचे त्यामुळेच ते त्याचा त्याच्यावर कोल्हापूरकरांनी केलेलं प्रेम जे आहे ते कुठेतरी पाहायला मिळत होत हा सगळा परिसर आहे आपण सगळी दृश्य जी आहे ती सुद्धा पाहतोय की या परिसरामध्ये कध्या कल्या कुठल्या कॉलेजला कुठल्या कॉलेजला महावीर कॉलेजला महावीर कॉलेज सिकंदर शेख माहिती आहे का माहिती आहे कोण होता महाराष्ट्र बघितलं त्याला खेळ बघितले बघायला अटॅक झाली तू तुला कसं वाटायचं चांगला वाटायचा समोर बघितलं टी व्हीवर बघितलं काय वीवर काय काय वाटतंय चांगला कुठं येतच माहिती कोल्हापूर काय आहेत ज्या कोल्हापूर करा ना या सिकंदर शेख इथे सुद्धा कुठलं गाव कोल्हापूर कोल्हापूर मूळ कोल्हापूर काय रोज येत आहे का बोलायचं इथे गंगावीस झाली माहितीये पहिला पण कोण आहे का नाही आपल्या वतीचा नाही सिकंदर शेख माहिती आहे माहिती बघितले की त्याला भेट घेतल्या नाही आता त्याला अटक झाली माहितीये काय नेमक वाटतं खेळाडू कशा पद्धतीने राहिलं असं पाहिजे अटक का झाली माहिती शस्त्र तर पैलवान म्हणून नाव समोर आलं आता तेन कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे असं वाटतंय सिकंदर शेख हा उत्कृष्ट कुस्तीप्रश्न आहे आज जो झालेला आघात आहे तो आघात न भरण्यासारखा आहे आज येणारी त्याची कुस्ती स्पर्धा आहे त्या कुस्ती कुस्ती स्पर्धेमध्ये त्याचं काम अतिशय चांगलं होतं तो चांगला खेळाडू आहे कोल्हापूर शहरातल्या गंगावी सालमेचा तो उत्कृष्ट हा कुस्तीपटू आहे पण आज जी आता येणारी घटना जी घडलेली आजची त्या घटनेच्या अनुषंगानं त्यावर माझी जी संकल्पना आहे की झालेला गोष्टीचा आढावा त्यांना होणं बरोबर नव्हतं आणि दुसरी बाजू अशी आहे की त्यानं त्याचं जे कार्य केलेलं आहे तो उत्कृष्ट असं त्याने हे केलेलं आहे आज कोल्हापूर शहरावरती त्या बाबतीत एक शोककळा आहे की सिकंदर हा प्रामाणिक मुलगा आहे पण आज येणारी जी घटना आहे पुढे चालून होणारी घटना त्या घटनेच्या अनुषंगान तो पुढं वेगळ्या वेटेज मध्ये राहतो आहे आता होणारी त्याची स्पर्धा आहे होणारी स्पर्धा आहे स्पर्धा चांगली व्हावी इथून पुढे त्यांना चांगलं कार्य करत राहावं आणि उत्कृष्ट पद्धतीमध्ये न राहावं परिणाम असा होऊ शकतो की राज्य स्तरावरती खेळणारा आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळणारा कुस्तपू आज कुस्ती ही परंपरा महाराष्ट्राची आहे आणि कोल्हापूर शहरापासून ही सुरुवात झालेली आहे शाहू नगरीमध्ये हे कुस्तीच हे आहे आज अख्ख्या महाराष्ट्रातली कुस्तीपूर कोल्हापूर शहरामध्ये राहतात कोल्हापूर शहरामध्ये ट्रेनिंग घेतात तसाच तो सिकंदर पण आहे तर कोल्हापूरकर म्हणून आता खरंच एक जी संतापाची किंवा एक प्रतिक्रिया कोल्हापूर शहरामध्ये ही चिंताजनक बाब आहे पण कोल्हापूरमध्ये कोल्हापूरचं नाव सिकंदर शेखने नावलौकिक केलेलं आहे तो नावलौकिक करणारा खेळाडू उत्कृष्ट आहे त्यामुळे तसं असं काही त्याला ही होणार नाही खेळाडू म्हणून त्यांना सतर्क राहणं गरजेचं होतं का कारण अशा पद्धतीच्या घटना करण्याच्या बाबतीत गरज असते सतर्क सतर्क हा पाठ जो आहे तो सतर्क राहत होता काय गोष्टी अपवादात्मा असतील त्याला काय कुठल्या काही प्रेशर असेल त्या प्रेशर खाली काय कुठं काही एखादी संकल्पना त्यांना विकली असेल असं मला वाटतं काय समजा पैलवान पैलवान आता तर सध्या कोण नाही काम काम चालू आहे पैलवान वाचेल सगळे सोलापूर फुर्डवाडी पारशी पंढरपूर इकड चोला या साईडचे सगळे लोक शिकतात इथे सगळे सिकंदर शेख आहे का सिकंदर शेख काय माहित नाही महाराष्ट्र केसरी झालता केसरी झालेला त्या पेपर मध्ये बघितलं त्यानंतर पुन्हा कधी नाही कधीच नाही तिथे येऊन गेले सत्कार झाला त्यांचा तिथे सत्कार केला कधी भेटला की नाही नाही माझे नगर शेव आहे तुम्ही येऊन सत्कार सिकंदर शेखला नाही थोडा काय मिळाला आता सिकंदर शेखला एका प्रकरणात अटक झाली नाही काय म्हणत कशामुळे झाले काय एका प्रकरणात त्याला शस्त्र बाळगलं म्हणून अटक झाली काय माहिती काय माहिती तुम्ही कधी बघितलं नाही सत्कार केला माहिती येऊन गेले तेव्हा सत्कार लागायचे हे सगळे कोल्हापूरकर जे आहेत आपण पाहतोय की या सगळ्या परिसरामध्ये ज्यावेळेस सिकंदर शेख असायचं त्यावेळेस फोटो देखील काढायचे त्याच्या गोष्टीबाबत सुद्धा त्याच त्याचे कौतुक के केलं जायचं मात्र आता जी घटना घडली त्याच्यानंतर अनेकांनी त्याच्याबाबत बोलणं देखील टाळलं मात्र ही घटना जर पाहिजे खेळाडू खेळाडू वृत्तीनंच सिकंदरनं पुढे जायला पाहिजे जा। होतं अशा प्रतिक्रिया कुठेतरी सामान्यांच्यातून पाहायला मिळतात विशाल पुजारी एनडीटीव्ही मराठी कोल्हापूर